की एखाद्याची degree झाली, सगळं झालंय, तरी त्याला job मिळत नाही.
अगदी. आता
मग ह्यांनी काय केलं पाहिजे किंवा यांच्यासाठी कसं वर्क करतं हे सर्व?
आता येस. आता त्या मुलांमध्ये काय होतं, degree घेतलेली असते, कळत न कळत मागच्या पास्ट लाईफमध्ये काही घटना घडलेल्या असतात त्याच्या बाबतीत.
हं. हं, हं.
आता त्यामध्ये कुठली घटना घडली की बाबा एखादी निगेटिव्ह घटना की त्याला ते जमत नाही, मला करत नाही, degree मिळाल्या, त्यानं केलंय सगळं, प्रयत्न केले, पण कुठेतरी मनाचा कमकुवतपणा, होतंय का नाही, माझं काम होतंय का नाही, निगेटिव्हिटी वाढलेली असते.
हं. हं. हं.
निगेटिव्हिटीमुळे त्याचं काम होत नाही.
मग हे का वाढते बरं निगेटिव्हिटी?
पॉझिटिव्ह निगेटिव्हिटी वाढण्याच्या पाठीमागचं त्याच्या पास्ट लाईफमध्ये घडलेल्या घटना त्या त्रास देत असतात.
म्हणजे म्हणजे मित्रांचं झालं, माझं नाही झालं म्हणून?
का हा म्हणजे कळत न म्हणजे थोडंसं काय म्हणूया आपण, एकमेकाचं कम्पॅरिझन येतच.
ओके.
कम्पॅरिझन आल्यामुळे काय होतं की अरे त्याचं झालं, ते हुशारच होतं, मला जमतच नव्हतं, किंवा माझं कुठंतरी आत्मविश्वास कमी असतो, कॉन्फिडन्स कमी असतो.
हं. हां, हां, हां. हं, हं.
आणि त्या कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वासातून त्याची जी पॉवर इमेज आहे, आता लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही मनापासून ठरवलं, बिलीफ सिस्टम तुमची स्ट्रॉंग असेल तर तुमचं ते काम होणार म्हणजे होणार 100%.
हं.
लांबचं कशाला, बघा ना, तुम्ही एखादी कार घ्यायची असेल, तुम्ही ठरवली काय नाही मला BMW car पाहिजे, तुम्हाला रस्त्याने त्याच कार दिसते.
हं. हं.
विचारा ना फक्त आणि बघा, नुसते सहजतेने विचारा ना, त्याच कार दिसते.
हो, आणि आपण पॉइंट पण करतो, की हां, मला अशी गाडी घ्यायची, ही दिसली.
येस, गाडी घ्यायची आणि त्याच गाडी दिसायला लागतात. म्हणजे हे काय नेमकं होतं समजा.
कारण आपल्याला ते बघायचंय.
येस.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.